सीनियर लिजेंडरी क्रिकेट ग्रुपच्या वतीनं यंदाही सीनियर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. Kolhapur आतील शास्त्रीनगर मैदानावर 11 ते 14 फेब्रुवारी दरम्यान या स्पर्धा होणार असून 16 संघ आणि 300 खेळाडूंचा सहभाग असल्याचं संयोजक काकासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. 1990च्या दशकात Kolhapur आतील क्रिकेटपटूंनी राज्यभरातील मैदानं गाजवली. हे खेळाडू आजही मैदानावर सराव करतात. अशा खेळाडूंसाठी सीनियर लिजेंडरी क्रिकेट ग्रुपच्या माध्यमातून काका पाटील यांच्या पुढाकारातून Kolhapur आतील शास्त्रीनगर मैदानावर 11 ते 14 फेब्रुवारी दरम्यान क्रिकेट सामने होणार आहेत. त्यामध्ये 16 संघ आणि 300 खेळाडूंचा सहभाग असेल. या स्पर्धेत 40 वर्षावरील खेळाडूंचा सहभाग असून IPLच्या धर्तीवर खेळाडूंची बोली लावली जाईल. विजेत्या संघाला राणा गायकवाड यांच्या स्मरणार्थ 55,000 रुपये, तर उपविजेत्या संघाला महेश गुरव यांच्याकडून 25,000 आणि चषक, तर तृतीय क्रमांकासाठी सुरेश खतकर यांच्या स्मरणार्थ आणि चौथ्या क्रमांकासाठी मनोहर सप्रे यांच्या स्मरणार्थ बक्षिसं दिली जाणार आहेत. विद्युत झोतात 2 दिवस हे सामने खेळवले जाणार आहेत. यावेळी प्रवीण सप्रे, किरण खतकर, बाळ सूर्यवंशी, राहुल संगपाळ, संदीप साळुंखे, नारायण गावडे, महेंद्र चव्हाण, रवी लाड उपस्थित होते.